अगं आई, मला अवीला काहीतरी चांगलं गिफ्ट द्यायचं आहे.
चांगलं गिफ्ट? काय रे चांगलं गिफ्ट द्यायचंय? मस्त आयडिया आहे रे, ते टाळी.
दादा दादा, मी कशी दिसते? चल चल, मी तुला राखी बांधणार आणि तुम्हाला गिफ्ट पण द्यायचं. हा कुठला बॉक्स आहे? मागच्या वर्षी पण तुम्हाला हे चॉकलेटच दिलं, त्याच्यामुळे माझे दात बघ कसे आहेत. ई. अगं तू किती बडबड करतेस, आधी खोलून तर बघ. माझ्या आवडीचा बेसनाचा लाडू आणि काय खोबऱ्याची वडी आणि ब्राऊन ब्राऊन काय आहे, खाऊन बघते. हे तर खूप मस्त आहे.
अगं हा तर आपला शुगर फ्रीचा लाडू आहे. हा खूप छान लागतो आणि हा चविष्ट पण आहे आणि पौष्टिक पण आहे.
तुम्ही पण तुमच्या बहिणीला असं छान लाडूचं गिफ्ट द्या.
वाट कसली बघताय? यंदाच्या रक्षाबंधनला चॉकलेट नाही, धान्यवतीचे पौष्टिक लाडू खा. आजच ऑर्डर करा.
आताच ऑर्डर करा.